आज मी एक भीतीदायक गोष्ट सांगणार आहे. आपल्या गावात एक काका होते. कामाला कधी दांडी नाही, घरचं सगळं नीट. फक्त एकच सवय, सायंकाळी थोडी दारू. आणि हो, तेही म्हणायचे, "अरे थोडी चालते रे." आजचा video त्या थोडीचीच गोष्ट आहे. नमस्कार मंडळी, दारू जागृतीमध्ये तुमचं स्वागत आहे. हा video दारू पिण्यासाठी नाही आणि कोणाला judge करण्यासाठी नाही. आज आपण फक्त हे पाहणार आहोत, दारू पोटात गेल्यावर शरीरात नेमकं काय चालू होतं. काकांनी पहिला घोट घेतला. दारू तोंडात फार वेळ न थांबता ती सरळ पोटात जाते. पोटात गेल्यावर ती लगेच रक्तात मिसळते आणि रक्त म्हणजे रस्ता, जो थेट मेंदूकडे जातो. रिकाम्या पोटी प्यायला तर हा प्रवास अजून सुखकर आणि लवकर होतो. म्हणजे काय? दारू हळूहळू काम करत नाही, ती झटक्यात काम करते. दारू म्हणजे आपल्या शरीराचा मालक. दारू मेंदूवर गेली की ती आधी विचार गोंधळात टाकते. मग काका हसायला लागायचे, मोठ्या आवाजात बोलायचे आणि म्हणायचे, "आज भारी वाटतंय." पण खरं काय होतं माहीत आहे? मेंदूची ब्रेक सिस्टम बंद पडते. मग चुकीचे बोलणं, चुकीचे निर्णय आणि नको ते धाडस. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, हळूहळू मेंदूला दारूची सवय लागते. दारू पिल्यावर एक आनंदाचं केमिकल सुटतं. मेंदू लक्षात ठेवतो, याने मला बरं वाटलं. आणि मग न पिलं की चिडचिड, डोकं जड, मन अस्वस्थ. काका म्हणायचे, "आज काहीतरी बरोबर नाही वाटत." पण ते काहीतरी दारूच होतं. Liver काकांना बोलला, "काही हरकत नाही, मी साफसफाई करतो." पण रोज रोज काम वाढलं की Liver थकतो. हळूहळू चरबी साठते, सूज येते आणि मोठा आजार उभा राहतो. त्याला म्हणतात Liver cirrhosis. तो असतो लिव्हरचा कॅन्सर. सगळ्यात वाईट काय? Liver दुखत नाही, म्हणजे नुकसान कळतच नाही. काका म्हणायचे, "दारू पिल्यावर झोप छान लागते." खरं तर झोप येते, पण ती झोप नसते. रात्री झोप खंडित, सकाळी डोकं दुखणं आणि मग लहान गोष्टीवर राग, घरात भांडणं, मनात चिडचिड. दारू एकटी माणसाला मारत नाही, ती घरातली शांतताही संपवते. एक दिवस काकांनी असंच म्हटलं, "मी तर रोज पित नाही." पण शरीर असं म्हणत नाही. दारू थोडी असो वा जास्त, ती दारूच असते. हळूहळू आवाज न करता नुकसान करत जाते. ही गोष्ट काकांची वाटते, पण खरं सांगायचं तर ती अनेक घरांची गोष्ट आहे. म्हणूनच माहिती महत्त्वाची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, दारूची सवय सुटत का नाही आणि मेंदू आपल्याला कसा फसवतो. Video आवडला असेल तर लाईक करा आणि दारू जागृतीला Subscribe करा. इथे नशा नाही, ज्ञान आहे.